नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज आपण शेतकऱ्यासंबंधित जी एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की सध्या जो शेतकरी राजा आहे तो आपल्या पिकाची जी मशागत आहे, जी पीक पेरल्याच्या नंतर जी मशागत आहे त्यासाठी आता शेतकऱ्याने सुरुवात केलेली आहे. अशामध्येच पावसाचा खंड असेल किंवा कोणतीही नैसर्गिक आपत्ती असेल, या सर्वांपासून आपल्या पिकाची सुरक्षा करण्यासाठी, रक्षण करण्यासाठी शेतकरी राजा जो आहे तो पीक विमा हा जो पीक विमा ही जी योजना आहे त्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करत असतो. यामध्येच आता आपल्याला सर्वांना माहितीच आहे, खरीप पीक विमा जो आहे तो याचा ऑनलाईन अर्ज भरणं सुरुवात झालेली आहे. यासाठी आपण अर्ज करण्यासाठी आपल्याला यावर्षीसुद्धा फक्त 1 रुपयामध्ये आपण अर्ज करू शकतो. यासाठी ऑनलाईन अर्ज जे आहे ते सुरू झालेले आहे. या संबंधित अर्ज कुठे करायचे, अर्ज करण्याची पद्धत काय असणार आहे आणि अर्ज कसा करायचा हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमकं खरीप पीक विमा 2024मध्ये लास्ट डेट कोणती असणार आहे आणि यामध्ये कोणते पिकं असे असणार आहेत की ज्यासाठी आपण शेतकरी जे आहे ते पीक विम्यासाठी अर्ज करू शकतात. तर या पीक विम्यामध्ये प्रामुख्याने जे सोयाबीन हे जे पीक आहे यामध्ये सर्वाधिक शेतकरी जे आहेत सोयाबीनचा पीक विमा भरून याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करत असतात. यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन, तूर, कापूस, बाजरी, मूग, उडीद, मका इत्यादी जे पिकं आहेत यासाठी शेतकरी जो आहे तो अर्ज करत असतो. ज्यामध्ये शेतकऱ्याला अर्ज करण्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स, बँक पासबुकची झेरॉक्स, आपले सातबारा, तसेच आपला जो आटा आहे एकूण जमिनीचा दाखला, तसेच जो पीक विमा संदर्भातील जो स्वयंघोषित फॉर्म आहे तो फॉर्म इत्यादी ज्या बाबी आहेत त्या शेतकऱ्याला अर्ज भरण्यासाठी लागतात. आणि यावर्षी पीक विमा भरण्यासाठी एक नवीन अपडेट आलेला आहे, ज्यानुसार आपल्याला आपले जे सातबाऱ्यावरचे नाव तसेच बँक पासबुकवरचे नाव तसेच आपल्या आधारवरचे नाव इत्यादी तिन्ही नाव जे आहेत ते आपल्याला सेम असायला हवे, तरच आपण या योजनेचा जो आहे तो लाभ घेऊ शकतो. प्रधानमंत्री पीक विमा जो खरीप 2024 आहे ते भरण्यास सुरुवात आता झालेली आहे. यासाठी आपण अर्ज जो आहे ते आपल्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रामध्ये तसेच ज्या आपल्या बँकेवरती आपला जो क्रॉप लोन असेल त्या बँकेमध्ये जाऊनसुद्धा आपण या संबंधित जो अर्ज आहे तो करू शकतो. हा अर्ज करण्यासाठी फक्त आता 1 रुपयामध्ये आपण अर्ज करू शकणार आहोत, ज्यामधून आपल्याला केंद्र शासन आणि राज्य शासन दोघांनी मिळून जो नुकसान भरपाई आहे ती देण्याचा जे नुकसान भरपाई मिळते ती आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला आता यानंतर मिळणार आहे. आणि यानंतर जे आपला हवामान आधारित जो मृगबहार फळपीक विमा आहे तो सुद्धा भरण्याच्या हंगामामध्ये आता सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने संत्रा, मोसंबी, पेरू, चिकू, द्राक्षे, सीताफळ, लिंबू आणि डाळिंब यासाठी आपण अर्ज करू शकतो. यासाठी आपल्याला आधार कार्ड, आधार कार्डनंतर आपला मोबाईल नंबर, बँक पासबुक, तसेच फळबाग उत्पादनचे जे स्वयंघोषणापत्र आहे ते स्वयंघोषणापत्र, तसेच आपल्या सातबारावरती फळबागाची नोंद असलेला सातबारा व एकूण जमिनीचा दाखला आणि जर आपण भाडेतत्वावर जमीन करत असाल तर त्याचे भाडेतत्वावर केलेल्या शेतीसाठीची जी नोटरी आहे, रजिस्टर ॲग्रीमेंट जे आहे, ते सुद्धा हा अर्ज भरण्यासाठी आपल्याला लागणार आहे. तसेच जो आपला फळ पीक विमा आहे तो भरण्यासाठी शेवटची जी तारीख आहे ती 14 जुलै ही असणार आहे. यामध्ये आपण मोसंबी आणि चिकूसाठी 30 जूनपर्यंत अर्ज करू शकतो. तसेच सीताफळासाठी आपण 31 जुलैपर्यंत अर्ज करू शकतो. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर काही पीक विमा तसेच पीक विमा संबंधित जर काही नवीन अपडेट आली तर मी सर्वात अगोदर आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला.